नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. यवतमाळ वाशिम लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे खासदार भावना गवळी यांचे तिकीट कटणार. होय, मी जे बोलत आहे ते काही तथ्यानिशीच बोलत आहे आणि आज जे घडलं, आज जे प्रसार माध्यमातून समोर आलं त्याच्याच आधारे बोलत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते संजय मंडलिक यांनी आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसार माध्यमाशी बोलताना असे सांगितले की लवकरच म्हणजे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जी महायुतीमार्फत जे शिवसेना गट आहे, शिवसेना गटाची उमेदवाराची लिस्ट दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केल्या जाईल. त्यामध्ये त्यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा उल्लेख केला. यामध्ये आश्चर्याची बाब अशी की त्यामध्ये त्यांनी सद्यस्थितीमध्ये जे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड आहे त्यांचं त्यांनी नाव घेतलं, संभाव्य उमेदवार म्हणून त्यांचं नाव घेण्यात आलं आणि त्यांचं नाव समोर आलं. आपण बघितलं की कशा प्रकारे या काही दिवसामध्ये महायुती यांच्या मार्फत भावना गवळी यांचं पहिले नाव समोर करण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर यवतमाळ येथे मीटिंग घेण्यात आली, ती होती उमेदवारासंबंधित. नेमकं खासदार भावना गवळी ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक लढवणार की दुसरा कोणता व्यक्ती महायुतीमार्फत समोर येणार, हाच प्रश्न कुठेतरी मोठ्या प्रमाणावर चर्चेला जाऊ लागला होता. आज एकनाथ शिंदे गटाचे नेते संजय मंडलिक यांच्या मार्फत जे आता तुम्हाला मी सांगितलं प्रसार माध्यमाशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आम्ही लिस्ट जाहीर करू आणि त्यामध्ये संभाव्य उमेदवार यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी संजय राठोड हे राहतील. आता महाविकास आघाडी मार्फत जे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना यांच्यामार्फत संजय देशमुख यांचे नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेला जाऊ लागले, चर्चेला जात आहे. कुठेतरी त्यांची सीट ही फिक्स असल्यासारखीच आहे. आणि जेव्हा आपल्या चॅनलच्या मार्फत आपण जे सर्वे चालू केला त्यामध्ये जेव्हा आपण जनतेच्या मनात काय नेमका यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी खासदार कोणता हवा, नवीन चेहरा हवा आहे का, याबाबत जेव्हा आपण मोठ्या प्रमाणावर विचारणा केली तेव्हा बहुतांशी व्यक्तींच्या तोंडून आपल्याला संजय देशमुख असे नाव दिसले. काहींचं म्हणणं होतं की तो व्यक्ती चांगला आहे, काहींचं म्हणणं होतं की नवीन चेहरा हा काळाची गरज आहे.
पंचवीस वर्ष ज्या महिलेने खासदार पद उपभोगले, परंतु जसा विकास पाहिजे तसा विकास अद्यापपर्यंत झालेला नाही. त्याचमुळे कुठेतरी जे आपलं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्यामधले जेवढेही विभाग आहे, जेवढेही तालुके आहे, जेवढेही गाव आहे, त्यांचा विकास हा खुंटलेला आहे, हा विकास थांबलेला आहे. हा विकास पूर्ववत करण्यासाठी नवीन चेहरा हा असलाच पाहिजे असं काहींचं म्हणत होतं, काहींचं मत होतं आणि काहींचं मत हे संजय राठोड यायला पाहिजे यावर सुद्धा होतं. परंतु प्रसार माध्यमातून अशी सुद्धा माहिती समोर येऊ लागली होती की संजय राठोड यांनाच यावेळेस उभं राहायचं नाही. त्यांचं कुठेतरी असं म्हणणं होतं की माझं मंत्रीपद भलं आणि मी भला, अशा प्रकारची सुद्धा जी एक माहिती ती प्रसार माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणावर घुमत होती. आता नेमकं जे एकनाथ शिंदे गटाचे नेते आहेत संजय मंडलिक यांच्या मार्फत आज प्रसार माध्यमाशी बोलताना जे चर्चा झाली आणि त्यामधून संजय राठोड हे जे नाव समोर आले संभाव्य उमेदवार म्हणून, अजूनही एक फिक्स असा उमेदवार डिक्लेअर झालेला नाही महायुतीमार्फत किंवा महाविकास आघाडीमार्फत, परंतु महाविकास आघाडीमार्फत जे संजय देशमुख आहे त्यांचं नाव कुठेतरी फिक्स असल्यासारखं आहे, जनतेच्या मनात आहे असं कुठेतरी आपल्याला दिसत आहे. परंतु जे महायुती आहे त्यांच्याच मध्ये कुठेतरी तळ्यात मळ्यात अशा प्रकारचे दिसत आहे, घडताना दिसत आहे. त्यामध्येच आता जे आपल्या पुसदचे नाईक घराण्याचे माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचे मोठे सुपुत्र ययाती नाईक जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिलेले आहे, त्यांनी फेसबुक या सोशल मीडियाच्या माध्यमातून चक्क संजय देशमुख यांना पाठिंबा दिला. तशा प्रकारचे त्यांनी पोस्ट सुद्धा शेअर केली आणि जेव्हा आपल्या चॅनलच्या मार्फत त्यांना आपण विचारणा करण्याचा एक प्रयत्न केला तेव्हा त्यांनी हसत उत्तर दिले. ही सुद्धा सर्वात मोठी बघण्याचा विषय आहे. आता त्यामुळे राजकारणात काय बदल घडतो, नेमका यवतमाळ वाशिम जे आपला मतदारसंघ आहे त्यामध्ये कशा प्रकारे आगामी लोकसभेकरिता रणधुमाळी होते, नेमका कोण व्यक्ती निवडून येतो हे सुद्धा सर्वात मोठा बघण्याचा विषय झालेला आहे. आता शिवसेना जी उबाठा गट यांच्या मार्फत सुद्धा दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांची उमेदवाराची लिस्ट जाहीर होणार आहे. म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या मार्फत एकाच दिवशी दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ही उमेदवाराची लिस्ट जाहीर होणार आहे. आता बघू महाविकास आघाडी मार्फत कोणते नाव समोर येते आणि महायुती यांच्या मार्फत कोणते नाव समोर येते.
बघू विकास होतो की फक्त आश्वासनावरच जनतेला टिकून राहावे लागेल. या समोरचा सुद्धा भाग आपण लवकरच प्रकाशित करू. बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.